नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सकाळी मी नवीन ग्रास कटर घेतला आहे, कारण की अ, शेतीच्या कामाला उपयोगी येतो. घराच्या आजूबाजूला जे रान असतं ते साफ करायला उपयोग होतो त्याचा. तर माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल, मी नवीन ग्रास कटर घेतला आहे तो. तर आता मी जरा तो ग्रास कटरने घराच्या बाजूचं स- रान साफ करतोय. त्या व्हिडिओमध्ये आपण तो ग्रास कटरने कशा प्रकारे रान साफ करतात ते अ, दाखवलं जातं आणि माझ्या आ- घराच्या आजूबाजूला जो परिसर आहे तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा मित्रांनो, इकडे पप्पा ग्रास कटरने रान कट करतायत. एकदम पूर्ण हेल्मेट वगैरे, म्हणजे सेफ्टीसाठी शूज, लांब पॅन्ट वगैरे घातलंय त्यांनी आणि ते करतात. आणि ह्या ठिकाणी हे बघा, हे पूर्ण रान वाढलंय. हे पूर्ण साफ करायचंय, कारण की आम्हाला इथे पालेभाजी वगैरे करायची आहे. हे बघा, हे बघा आम्ही इकडे केळी, अं, माड, नारळाची झाडं, पपईची झाडं वगैरे आम्ही सुपारीची झाडे लावली आहेत, इकडे लागवड केली आहे. आणि इकडे आम्ही पारंपरिक पद्धतीने, म्हणजे जसं की पावसाळ्यामध्ये आम्ही अं, माडांना भर घालतो. परत हे बघा, उन्हाळ्यामध्ये माडांना पाणी लावण्यासाठी आम्ही त्यांना अळी केली आहे. हे अशा प्रकारे इकडून आम्ही त्यांना पाईपलाईनने पाणी घेतलंय. आमची विहीर खाली आहे, तुम्हाला दाखवणार आहे मी आमची विहीर आहे ती. हे बघा मित्रांनो, हे चिक्कूचं झाड आहे. अ, छोटे छोटे चिक्कू आले आहेत. हे बघा मित्रांनो, हे एक झाड आहे. हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा हे कोणतं झाड आहे ते. या झाडाला अजून तर काय फळं आली नाही आहेत, पण तुम्ही सांगा हे झाड कोणतं आहे ते. अजित दादा आलाय या ठिकाणी, मधू दादा, अनिल आणि साहिल आहे. इकडे विहिरी जायचा रोड पण आम्हाला पूर्ण साफ करायचा आहे, कारण की कधी लाईट नसली तर आम्ही पाण्याला आम्हाला विहिरीवर जावं लागतं. हे पूर्ण पावसामुळे रान सा झालंय, पूर्ण इकडे रान साचलंय आणि ही आमची विहीर आहे. पाण्यामध्ये कचरा पडू नये म्हणून आम्ही वरती शेडनेट बांधलंय, जेणेकरून पाण्यामध्ये कचरा पडणार नाही आणि पाणी खराब होणार नाहीये.
आमच्या विहिरीचं पाणी कधी आटत नाही. जरी मेच्या अखेरपर्यंत जरी पाऊस नाही आला तरी आमचं पाणी भरपूर असतं आम्हाला. आम्ही झाडांना वगैरे ला- हे पूर्ण इकडे रान वाढलंय. आणि हे बघा, इथून आम्ही मोटर बसवली इथे. इथून आम्ही पाणी डायरेक्ट आमच्या घरी घेऊन जातो. म्हणजे जर कधी लाईट नसेल तरच आम्हाला इकडे पाण्याला यावं लागतं. आणि कळशी आणि दोरीच्या साहाय्याने आम्ही पाणी काढतो. ही बघा दोरी आहे, या दोरीला असा फास आहे, ह्याच्यामध्ये अशी क-, कळशी अडकवायची आणि ती विहिरीमध्ये सोडायची, आणि जेणेकरून ते असं ज-, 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 जशी जुनी लोकं काढायची तशा प्रकारे आम्ही पाणी काढून हे करायचो. इकडे दोन माडाची मोठी झाडं होती. हे बघा, हे झाड म्हणजे त्याच्यावरती वीज पडून ते मेलं. आणि हे आता एक झाड आहे, इथे पहिले आम्ही लहानपणी आमच्या आंघोळ करायचो. या ठिकाणी आंब्याची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत, सागाची झाडं आहेत, या ठिकाणी जास्वंदी पण आहेत. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी हे अननस, अननसाचं झाड आहे बघा, याला असे अननस येतात. याला आता अननस आला नाहीये, पण हे अननसाचं झाड आहे बघा. आणि हे मित्रांनो जे रानटी फळ असतं, जे आपल्या कोकणात भेटतं, म्हणजे त्याला बोलतात, अ, चारोळे असतात, पण हे चारोळ्याचं नाहीये, हे तोरण म्हणून एक रानटी फळ असतं, त्याचं झाड आहे ते. या ठिकाणी मोगऱ्याचं पण झाड आहे. या ठिकाणी पण अननसाची खूप लागवड केली आहे. हे बघा, हे झाडं लावली जातात, याला एक सहा सात महिन्यांनी अननस येतो. आता हल्लीच आला होता, तो आम्ही काढला होता गणपतीमध्ये, त्याच्यानंतर दिवाळीमध्ये सुद्धा आम्हाला एक भेटला होता, तो पण आम्ही काढला होता. हे बघा मित्रांनो, हे काजूची झाडं आहेत. आणि हा बघा, काजूच्या झाडांना सुद्धा मोहर आलाय. म्हणजे एक दोन महिन्याने आपल्याला ओले काजूगर भेटतील आणि त्याच्या दोन तीन महिन्याने आपण सुके काजूगर भेटू शकतात. जर कोणाला काजूगर हवे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आमची आंब्याची कलमं सुद्धा आहेत. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती दाखवणार नाहीये, कारण आमचं ते जो ज-, जमीन आहे ती दुसऱ्या साईडला आहे. इथून जवळजवळ एक दीड किलोमीटर लागतं तिथे जायला. तर तुम्हाला जर काजूची झाडे जर काजू हवे असतील तर नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा तुम्हाला नंबर पण देईन. आणि तुम्हाला नारळ किंवा नारळाचं खोबरेल तेल जरी पाहिजे असेल गावठी, ते नक्की सांगा. आम्ही कोकम, कुडीत, उडीद, आमरस वगैरे असं सगळे विकतो. साईड बिझनेस आहे आमचा. आमचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे. पण आम्ही साईड बिझनेस म्हणून अशा प्रकारे छोटी छोटी पालेभाज्या वगैरे विकतो.
हे बघा, ही पूर्ण माडाची झाडं वगैरे आहेत. ही माझ्या लहानपणी म्हणजे मी जेव्हा पाचवीमध्ये होतो तेव्हा ही झाडं लावली होती पप्पांनी. पण आता पप्पा मला तेव्हा बोलले होते की जेव्हा वीस पंचवीस वर्षाचा होशील तेव्हा हे नारळ तुला खायला भेटतील. तर तो आता मी आमच्या पूर्ण कार्यक्रमाला आणि आम्ही विकतो सुद्धा नारळ, हे नारळ, आणि यापासून आम्हाला भरपूर उत्पन्न सुद्धा येतं. मेहनत आम्ही घेतो या ठिकाणी. या ठिकाणी केळीची पण झाडे लावली आहेत, कारण की केळी न खाता आम्हाला गणपतीला ही पानं उपयोगी येतात. म्हणजे गणपतीचा जो नैवेद्य असतो किंवा कोणत्या पण आपण देवाला नैवेद्य दाखवतो त्या हे जिभेचं पान बोलतात ह्याला. हे बघा, हे जिभेचं पान आपल्याला उपयोगी येतं. याच्यावरती आपण गणपतीला, कोणत्या पण देवाला किंवा धार्मिक कार्याला सुद्धा आपण या केळीच्या पानांचा उपयोग करतो आणि आपल्या ते भरपूर प्रकारचा उपयोग केला जातो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आमचा गोबर गॅस आहे. हा गोबर गॅस आहे आमचा, जेणेकरून म्हणजे पूर्वी सिलेंडर नव्हते तेव्हा लोक लाकडं गोळा करून जेवण बनवायचे, पण त्याच्यानंतर गोबर गॅस आले. हे बघा, या ठिकाणी आपण अं, शेण धुतलं, म्हणजे जे गुरांचं शेण असतं ते सकाळी धुवायचं त्या ठिकाणी, त्या पाईपातून शेण जाऊन इथे ठिकाणी एक टाकी आहे, तिथे पूर्ण शेण साठून त्याचा गॅस बनतो. वर ओव्हरफ्लो असतो, तो इकडून शेण बाहेर, त्याचा गोबर बाहेर निघून जातो. म्हणजे तो जेणेकरून आपण आपल्या शेतात घेऊन जाऊ शकतो.
थांब हां.
हे बघा मित्रांनो, हे केळीचं झाड आहे आणि त्याला हे केळीचं घड पण आलं आणि केळीचं जे बोंड बोलतात, ज्याची आपण भाजी करतो, त्याच्यामध्ये आपण अं, चणा डाळ किंवा काळे वाटाणे घालून ह्याची भाजी खूप छान होते. आणि कोकणात तर ही भाजी म्हणजे खूप लोकांना आवडते, मुंबईच्या लोकांना पण खूप आवडते. माझे काका काकी मुंबईवरून आले की हे नक्की केळीचं बोंड घेऊन जातात. आणि हे बघा, हा केळीचा घड पूर्ण तयार झालेला आहे. म्हणजे आता त्याला आम्ही वरून एक दोन केळी अशी पिकली की तो आम्ही घड असा काढणार आहे. फक्त एकच भीती आम्हाला की जे वानर असतात त्यांनी जर तो घड बघितला तर आमचे आम्ही खायच्या अगोदर तेच खाऊन पूर्ण मोकळं होऊन जातील. म्हणून आता आम्ही याला पिशवी घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून ते हे खाऊ नये खाऊ नयेत. हे बघा, पूर्ण ते पूर्ण तयार झालाय आणि ह्याची टेस्ट एवढी भारी असते. तुम्हाला म्हणजे असं बोलतात ना, मुंबईची विलायची जी केळी असतात त्याच्यापेक्षा पण भारी कोकणातल्या केळीची चव असते. याची भाजी पण एक नंबर होतात आणि याची कापं सुद्धा बटाट्याच्या कापांपेक्षा पण खूप सुंदर होतात. आम्ही घरगुती बनवतो ती.
हां.
चला तर मित्रांनो, मग इथेच थांबतो मी. तुम्हाला माझ्या आजूबाजूची झाडं वगैरे दाखवली. असेच आपण पुन्हा एकदा भेटूया अशा एक नवीन गावच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.